साजूक तूप आणि पालक घालून केलेलं पिठलं गरमागरम भात आणि भाकरी यांच्यासोबत तर अप्रतिमच लागते. पालक आणि बेसन न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील, इतकी छान ही भाजी चवीला लागते. पालकाचे पौष्टिक गुणधर्मसुद्धा आपल्याला या भाजीतून मिळते. तसेच तुम्ही टिफिनवरती देऊ शकता किंवा सायंकाळी पालक पिठलं आणि भात असा मस्त बेत तयार करू शकता. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे. पालक छान स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. तर आता इथे मी पालकचे नुसते पाणी घेणार आहे, कीड लागलेली पाने घ्यायची नाही आहे, फक्त आपण पानं पानं घेणार आहोत. तर आता ही भाजी मी निवडून घेत आहे. त्यानंतर धुवून आणि याला बारीक चिरून घेणार आहे. आता भाजीसाठी साहित्य बघणार आहोत. तर हिरव्या मिरच्याचा ठेचा घेतलेला आहे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि टोमॅटो आहे. आणि इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहे. त्याबरोबर पालक मी इथं स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. साहित्य तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकणार आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण ठेसून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. तर ह्या मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. हे तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा आणि एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, हे सुद्धा छान परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घ्यायचे आहे. आता छान असं परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो नरम झाले की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि कलरसाठी अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत. आता छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर धुवून बारीक चिरलेला पालक टाकणार आहोत. यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं.
पाणी टाकण्याची गरज नाही आहे, कारण पालकाला पाणी सुटते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे आणि झाकण ठेवून पालक शिजवून घेणार आहे. पालक लवकर शिजला जातो. तर इथं पालक आपला शिजून झालेला आहे. बेसन पीठ मी पाणी टाकून थोडं पातळ करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला पाणी टाकून बेसन पातळ करून घ्यायचं आहे. आता हे बेसन आपण पालकच्या भाजीमध्ये टाकणार आहोत. यामध्ये अजून थोडं पाणी टाकणार आहोत आणि आता सारखं आपण याला हलवत राहणार आहोत. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये, त्यामुळे याला आपण सारखं हलवत राहायचं आहे. त्यामुळे कढईला बेसन खाली लागणारही नाही आणि यामध्ये गुठळ्याही होणार नाही. तर आता असं छान मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर परत छान मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला ही भाजी पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकून भाजी पातळ करू शकता किंवा घट्टही पिठलं तुम्ही तयार करू शकता. तर इथे मी थोडं पातळ भाजी करणार आहे, तर मी थोडं पाणी टाकलेलं आहे. तर आता छान परत एकदा वाफून घेणार आहे. पाच मिनटं झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पिठलं तयार झालेलं आहे. तर पिठल्याला मी वरून फोडणी देणार आहे. तर त्यासाठी इथे फोडणीचा पॅन घेतलेला आहे. यामध्ये मी एक चमचा तूप घालणार आहे. तूप गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरं टाकणार आहे. तर तुम्ही यामध्ये लसणाचे सुद्धा तुकडे टाकू शकता. त्यानंतर लाल मिरच्या टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग टाकणार आहोत आणि छान अशी फोडणी देणार आहोत.
तर मस्तपैकी अशी आपण फोडणी दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असं आपलं पालक पिठलं तयार झालेलं आहे. चवीला तर खूपच छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या व नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.